आज बनवूया टोमॅटोची भाजी. तर मस्त लाल लाल टोमॅटो घ्यायचे स्वच्छ धुवून. त्यानंतर 2 कांदे घ्यायचे आहेत मीडियम साईजचे. तर चला तर मग आपण त्यांचे मस्त बारीक कट करून घेऊयात. हे बघा, याप्रमाणे एक कढई ठेवूयात तापवण्यासाठी. त्यामध्ये टाकूयात 2 टीस्पून तेल. आता त्यामध्ये टाकूयात थोडंसं जिरं, मोहरी. जिरं तडतडलं की त्यामध्ये टाकूयात कांदा. कांदा छान फ्राय होऊ द्यायचा आहे, लालसर रंगावर चांगला परतून द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये टाकूयात मीठ चवीनुसार. चला आपण आता शेंगदाणे एका मिक्सर जारमध्ये टाकून थोडेसे पिसून घेऊयात. आपले शेंगदाण्याचा कूट तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता याप्रमाणे. आता आपला कांदाही छान परतला आहे. त्यामध्ये आपण टाकूयात हळद पावडर, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला. छान परतून घेऊयात. आता त्यामध्ये टाकूयात टोमॅटो. कट केलेले टोमॅटो टाकून घ्यायचे. आणि मस्त परतून घ्यायचे छान या पद्धतीने. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने त्याला बाइंडिंग आले लाल. आता त्या परतलेल्या टोमॅटोमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. तोही छान परतून घेऊयात मस्त. नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूयात. थोडंसंच पाणी टाकायचं आहे.
आणि 2 मिनटं मंद आचेवर शिजू द्या. शिजल्यानंतर हे बघा, आपली भाजी तयार आहे. आता आपण ती काढून घेऊ आणि सर्व करू. हे बघा, किती सुंदर दिसतंय. तर सर्वांनी अशी चमचमीत आणि झणझणीत टोमॅटोची चटणी नक्की अवश्य बनवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.